आज जे निवेदन दिले, आज प्रमुख मागण्या काय होत्या?
आज जे आम्ही तहसीलदार साहेब ardhapur यांना जे निवेदन दिले, त्या निवेदनामध्ये आमची मागणी अशी होती की आपण पाहतो आहोत सध्या दहावी आणि बारावी उत्तीर्ण झालेले जे विद्यार्थी आहेत त्यांना पुढील प्रवेश प्रक्रियेसाठी तहसील कार्यालयामधून जी कागदपत्रे लागतात शैक्षणिक ॲडमिशनसाठी असेल किंवा जे काही त्यांच्या शैक्षणिक नोकरीच्या वगैरे संदर्भाने जी काही कागदपत्रे लागतात ती आपल्याला तहसील कार्यालयामधून घ्यावी लागतात. तर त्यामध्ये उत्पन्नाचं प्रमाणपत्र असेल, फेरफारची नक्कल असेल, खासरा प्रमाणपत्र असेल, कास्ट असेल, व्हॅलिडिटी असेल, अशी विविध प्रकारची प्रमाणपत्रे, कागदपत्रे ही विद्यार्थ्यांना शैक्षणिक प्रवेशासाठी किंवा नोकरीच्या संदर्भाने लागत असतात. आणि ती आज घडीला शैक्षणिक संस्थांचे जे कॉलेजेस वगैरे त्यांच्या रजिस्ट्रेशनच्या जे डेट आहेत त्या येत्या आठवड्याच्या आत संपणार आहेत. त्यामुळं विद्यार्थ्यांची जी लगबग आहे ती ॲडमिशनच्या अनुषंगानं वाढलेली आहे. असे असताना ardhapur तहसील कार्यालय येथे तहसील कार्यालयातील काही कर्मचारी विद्यार्थ्यांना लागलेली ला लागणारी प्रमाणपत्रे देण्यासाठी विलंब करत होते किंवा अडथळा काहीतरी येत होता, असं त्यांचं म्हणणं आहे की का म्हणजे कर्मचाऱ्यांचा संप आहे, आम्ही देऊ शकत नाही. पण आमची त्यांना विनंती होती, तहसीलदार साहेबांना सुद्धा आमची आज हीच विनंती होती की साहेब बाकी कामं तुम्ही सर्व बाजूला राहू द्या, पण कमीत कमी विद्यार्थ्यांचे शैक्षणिक कामासाठी लागणारे कागदपत्रे आहेत ती त किमान तेवढी तरी कागदपत्रे तुम्ही विनाविलंब आणि विना अडथळा विद्यार्थ्यांना उपलब्ध करून द्यावी, जेणेकरून आपल्या ardhapur तालुक्यातील विद्यार्थी शैक्षणिक प्रवेशासाठी किंवा इतर नोकरीचे असेल कुठल्याही संधीसाठी भविष्यामध्ये मुकणार नाहीत. अशा या ठिकाणी अशा मागणीचं निवेदन आज आम्ही या ठिकाणी तहसीलदार साहेबांना दिलेलं आहे. कशाना?
यासोबतच आम्ही रवी पाटील किरण रवी किरण पाटील व आम्ही सामाजिक कार्यकर्ते म्हणून साहेबांना तहसीलदार माननीय तहसीलदार साहेबांना आज निवेदन दिलेले आहे. त्या निवेदनामध्ये एक आम्ही जो विषय महत्त्वाचा सध्याच्याला चालू आहे राशन कार्डचा, की ज्यामध्ये बऱ्याच जणांचे नावं नाही आहे किंवा नावं समाविष्ट करायची आहेत किंवा बऱ्याच जणांना माल मिळत नाही, ऑनलाईन करायचं आहे, ज्या काही अडीअडचणी येत आहेत तर त्या अडचणीवरती मात करण्यासाठी आम्हाला माननीय तहसीलदार सर व नायब तहसीलदार सर यांनी आज आम्हाला आव्हान दिलेले आणि जे काही राशन कार्ड धारक आहेत यांना आश्वास आव्हानही केलेलं आहे की यानंतर तुम्हाला कधी कुठलाही डॉक्युमेंट्स कमी असेल किंवा जास्त असेल आपल्या स-, त्या याच्यामध्ये राशन कार्डामध्ये नाव समाविष्ट करायचं असेल किंवा कमी करायचं असेल, माल मिळत नसेल तर त्यांनी सेतूवर न जाता डायरेक्टली इथे एक टेबल ठेवलेला आहे नायब तहसीलदारांकडं. त्यांनी सर्वांना असं आव्हान केलेलं आहे की आम्हाला येऊन आमच्याकडं जे डाक जे काही कागदपत्र आहेत ते सादर करावेत. मी आजच्या या अ, जे निवेदन देण्याच्या माध्यमातून अशी सर्व अ, ग्राहकांना विनंती करतो की जे काय आपली अडीअडचणी असतील किंवा जे काही डॉक्युमेंटली जे काही कमी जास्त असतील किंवा जे काही अ, अडचणी येत आहेत, ह्या सर्व तुम्ही सुविधा सेतूवर न जाता अ, जे तहसील कार्यालयामध्ये अ, से टेबल ठेवण्यात आलेलं आहे त्या ठिकाणी येऊन भेट द्यावी. जय हिंद, जय महाराष्ट्र.